एक विवाहित महिला बेपत्ता असल्याची तक्रार महिलेचा नवरा आणि सासरचे माणसं पोलीस स्टेशनमध्ये नोंदवतात. महिलेचा नवरा पोलिसांना सांगतो, बायकोचं आणि माझं भांडण झालं आणि बायको रागाच्या भरात घर सोडून निघून गेली. पोलीस तातडीने त्या महिलेचा शोध सुरू करतात आणि तो शोध काही दिवसातच खुनाच्या तपासामध्ये बदलतो. नवऱ्यानेच रागाच्या भरात आपल्या बायकोचा जीव घेतला आणि बायकोच्या मृतदेहाचे तुकडे करून कुकरमध्ये शिजवून ते जवळच्या तलावामध्ये फेकून दिलं. हैदराबादची ही अंगाला काटा आणणारी गोष्ट काय आहे, आपण आज आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव PRATIK Waghmare आणि तुम्ही बघत आहात माझं यूट्यूब चॅनल mitra. हैदराबादच्या एका कॉलनीमध्ये 45 वर्ष वय असणारे गुरुमूर्ती आणि त्यांची 35 वर्ष वय असणारी बायको व्यंकट माधवी राहायचे. या दोघांना सुद्धा 2 पोरं होती. जर तुम्ही बाहेरून बघाल तर अगदी छोटं आणि सुखी कुटुंब हे होतं. गुरुमूर्ती हे जे होते हे भारतीय सेनाचे माजी सैनिक होते आणि सध्या ते हैदराबादमध्ये DRDOच्या ऑफिसमध्ये ॲज अ सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करत होते. या दोघांच्या लग्नाला सुद्धा 13 वर्ष पूर्ण झाली होती. पण याच्यामध्ये एक गोष्ट चालू होती, ती म्हणजे गुरुमूर्ती यांच्या मनामध्ये असणारी शंका. गुरुमूर्तीच्या मनामध्ये सारखी एक शंका, एक संशय असायचा, तो म्हणजे मी आर्मीत असताना माझ्या बायकोचं बाहेर कुठेतरी लव्ह अफेअर होतं आणि याच संशयापोटी गुरुमूर्ती आणि व्यंकट माधवी यांच्यामध्ये सारखी भांडणं व्हायची. या दोघांच्या भांडणामध्ये रॉकेलचं जे काम केलं ते म्हणजे व्यंकट माधवीच्या घरच्या माणसांनी, म्हणजेच माहेरच्या माणसांनी. गुरुमूर्ती आणि व्यंकट माधवीच्या माहेरच्या माणसांची सुद्धा सारखी भांडणं व्हायची. त्यामध्ये जरी आपला नवरा आणि आपल्या माहेरच्या माणसांची भांडणं झाली असतील तरी व्यंकट माधवी सातत्याने माहेरी जायची किंवा सातत्याने माहेरच्या माणसांसोबत फोनवरती बोलायची आणि याच गोष्टीचा गुरुमूर्ती याला प्रचंड राग यायचा. पण 16 आणि 17 जानेवारीला सलग 2 दिवस आपल्या पोरीचा फोन येत नाही. त्यामुळे व्यंकट माधवीचे आई वडील गुरुमूर्तीला फोन करतात आणि विचारतात व्यंकट माधवीबद्दल. गुरुमूर्ती त्यांना सांगतो की 16 तारखेला आमच्या दोघांमध्ये भांडणं झाली आणि रागाच्या भरात व्यंकट माधवी घर सोडून निघून गेली. पण ही गोष्ट व्यंकट माधवीच्या आई वडिलांना पचना, कारण व्यंकट माधवीचा फोन होता स्विच ऑफ. आपल्या पोरी 2 दिवस झाले आपल्याशी बोलली नाही, तिचा कुठे अतापता नाही, या भीतीपोटी व्यंकट माधवीचे आई वडील हैदराबादला पोहोचतात आणि मीरपेट पोलीस स्टेशनमध्ये आपली मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवतात. ही तक्रार नोंदवत असताना त्यांच्यासोबत एक माणूस असतो, तो म्हणजे व्यंकट माधवीचा नवरा गुरुमूर्ती.
मीरपेट पोलीस स्टेशनचे अधिकारी तातडीने बेपत्ता व्यंकट माधवीचा तपास सुरू करतात आणि या तपासामध्ये ते सर्वात पहिली चौकशी करतात ते म्हणजे गुरुमूर्तीची. चौकशीमध्ये गुरुमूर्ती सांगतो की 16 तारखेला आमच्यात भांडणं झाली आणि व्यंकट माधवी घर सोडून निघून गेली. आता गुरुमूर्ती हे खरं बोलतोय की खोटं बोलतोय याची पडताळणी करण्यासाठी पोलीस अधिकारी गुरुमूर्तीच्या घराच्या आजूबाजूचे CCTV कॅमेरे चेक करतात. त्यात त्यांना एक गोष्ट आढळून येते की 16, 17 आणि 18 तारखेला व्यंकट माधवी घराच्या बाहेरच पडली नाही. घराच्या बाहेर पडला तो म्हणजे एकच व्यक्ती, गुरुमूर्ती. गुरुमूर्तीची चौकशी करतात. त्या चौकशीमध्ये गुरुमूर्ती सांगून टाकतो की 16 तारखेला आमच्या दोघांमध्ये भांडणं झाली, रागाच्या भरात मी माझ्या बायकोचा खून केला आणि मृतदेहाचे तुकडे करून जवळच्याच तलावामध्ये फेकून दिले. आता हे व्हेरीफाय करण्यासाठी जेव्हा मीरपेट पोलीस स्टेशनचे अधिकारी तलावाची तपासणी करतात, त्यांना सलग 7 दिवस तलावामध्ये काहीच भेटत नाही. कारण गुरुमूर्तीला खात्री असते की जे 2 दिवस त्यांनी लगातार व्यंकट माधवीच्या मृतदेहाचे तुकडे कुकरमध्ये शिजवलेत आणि ते शिजवलेले तुकडे 7-8 दिवसांनी तलावामध्ये भेटणं अशक्य आहे. पण गुरुमूर्ती होता चुकीचा. 10व्या दिवशी मीरपेट पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्यांना तलावामध्ये एक छोटा मासाचा तुकडा भेटतो. तो तुकडा ते जवळच्याच एका लॅबमध्ये DNA टेस्टिंगसाठी पाठवतात. जेव्हा त्या मासाच्या तुकड्याचे DNA sample Venkat माधवीच्या आई वडिलांच्या DNA सॅम्पलसोबत मॅच होतं, तेव्हा भांडा फुटतो गुरुमूर्तीच्या क्रूर कर्माचा. जेव्हा गुरुमूर्तीला समजतं की तलावामध्ये पोलीस अधिकाऱ्यांना मासाचा तुकडा भेटलाय, गुरुमूर्ती समजून जातो की आपण या प्रकरणामध्ये पूर्णपणे अडकून गेलोय. आणि चौकशीमध्ये शेवटीला गुरुमूर्ती खरं खरं बोलून टाकतो. तो सांगतो की 16 तारखेला आमच्यामध्ये जोरदार भांडणं झालं, मी रागाच्या भरात माझ्या बायकोचा चेहरा भिंतीवरती आपटला, त्यात तिचा मृत्यू झाला. तिच्या मृतदेहाचे मी बाथरूममध्ये छोटे छोटे तुकडे केले आणि सलग 2 दिवस तिच्या तुकड्यांना मी कुकरमध्ये शिजवून घेतलं. तिचे तुकडे शिजवल्यानंतर मी त्या तुकड्यांना प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पॅक केलं आणि त्या प्लास्टिकच्या पिशव्या मी जवळच्या एका तलावामध्ये फेकून दिल्या. आणि अशा प्रकारे हैदराबाद मर्डर केसचं हे रहस्य उलगडतं. तर मित्रांनो, या सर्व घटनेवरती, या सर्व गोष्टीवरती तुम्हाला काय वाटतं मला खाली कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला सुद्धा असंच राग येत असेल, तुम्हाला सुद्धा रागाचा असा प्रॉब्लेम असेल, इश्यू असेल, तर तुम्हाला मी एक ॲडवाइस करतो. जेव्हा तुमचं तुमच्या गर्लफ्रेंडसोबत, तुमच्या बायकोसोबत घरामध्ये असे भांडणं होत असतील, तर जेव्हा भांडणं होतात तेव्हा घरात थांबू नका. घर सोडून बाहेर जा, मित्रांमध्ये बसा. आणि जेव्हा तुम्ही अर्धा एक तासांनी घरामध्ये याल तेव्हा तुम्हाला दिसेल घरामध्ये किती सुख आणि शांती आहे.
जर तुम्ही असं केलात तर नक्कीच तुमच्या हातातून असे गुन्हे होणार नाहीत आणि तुमचं आयुष्य बर्बाद होणार नाही. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.